हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता स्नेहा आणि मी स्कूटीवर दोघीजणी चाललो आहे बॉन्डला भेटायला. बॉन्ड दवाखान्यात ॲडमिट आहे आणि त्याला चार आठ दिवसापासून ताप यायला लागली. ताप काय त्याची उतरा नाही गेली ती, म्हणून त्याला ॲडमिट केलं आहे. तर मी आणि स्नेहा चाललो आहे बघायला. तर चला जाऊया आपण त्याला भेटून येऊ.
इंटरनॅशनल इंटरनॅशनल
ए बॉन्डी, हे बघ बॉन्ड, तुझा व्हिडिओ काढला बघ.
लुना स्कूल आहे.
त्याचं हे होतं.
चुपच ना ग तू.
अ तू चुपच ना ग तू.
माझे फोटो ते फोन मध्येच होते, हरवले त्या.
बघितलं कसं शांत बसलाय. थांब, हा एक काढू. बॉन्ड इकडे बघ ना एकदा. ओय टकला बॉन्डी, त्याचं बघितलं का? जरा पाठी बघ ना आहे टकल्या, तुझा व्हिडिओ काढायला.
बाय
चल बाय, एकदा बाय बोल, इकडे बघून बाय बोल, नीट बोल, बाय काय बोल.
बाय बाय.
तर दवाखान्यामध्ये बॉन्डपाशी आम्ही एक दोन तास बसलो. सचिनला आम्ही सोबत घेऊन गेलतो, का तर आम्हाला दवाखाना माहीत नव्हता, त्यांना माहीत होता. तर त्यांना ऑफिसमधून घेऊन गेलो आणि मग बसून आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये, का तर स्नेहा आणि टमाट्या उद्याच्याला मुंबईला जाणार आहेत आणि टमाट्याला कपडे घेण्यासाठी मी आणि स्नेहा चाललो आहे. माहीत नाही आता उशीर झाला, कपडे भेटतात का नाही. आणि शिवाय स्नेहाला काही सामान पण घ्यायचं होतं, तर आलो आहे आम्ही आता.
ना.
लय मोठे होते,
मग भैया इसमें ग्रे में है? नहीं है.
मोठं वाटतंय का?
तसंच पाहिजे कुर्तीवर घालायला.
दुसरं घे ना मग,
हे लय छोटे तसेच पाहिजे, पण त्याच्यामध्ये तसं गोल पाहिजे. ये देखो ऐसे में प्लेन में, ऐसे में नहीं है.
इधर लगा है.
इससे बड़ा चाहिए था थोड़ा. नहीं है, देखो ना वो. अच्छा वो पीछे लगाने के
लय मोठं आहे स्नेहा.
वो निकाल देना, वो निकलता है ना.
निकलते हैं. वो कितने के हैं?
एक सौ बीस रुपये का.
और ये वाले?
वो सब तीस रुपये का है.
ए मम्मी कानातले सुंदर आहेत.
हे छान वाटायला लागले बघ
हो हे बघ,
कानातले, बघा किती मस्त वाटायला लागल्यात.
हे बघ, हे पण हा छान वाटतोय ना? घेऊ का?
कोणता घे, तुला आवडते कोणता आवडते ते घे.
किंवा मग हे हे
आता घरी चाललोय. बराच उशीर झाला आम्हाला यायलाच उशीर झाला होता. दवाखान्यात बराच वेळ थांबलो तर यायला उशीर झाला होता. गॅलरीतला पोचा मारण्यासाठी एक पोचा पण घेतलाय मी. आणि आता उशीर झाला, चल निघतो आम्ही.
चलो मम्मी.
उशीर झाला होता आम्हाला. जेवढं काही सामान भेटलं तेवढं घेऊन आलोय आणि आता येऊन पोचलोय. आता चाललो घरी. सचिन आमच्या आधीच आले कधीच. तर कपडे तर आणायला गेलो होतो, पण कपडे टमाट्याला भेटलेच नाही का तर ते दुकान बंद झालं होतं. ज्या दुकानात मी स्वप्नीला कपडे आणते त्या दुकान बंद झालं होतं. नऊ वाजता बंद होतं, पण आम्हाला पंधरा वीस मिनटं जास्त झाले होते पोचायलाच. आणि नंतर मग जे स्नेहाला काय सामान पाहिजे होतं ते घेतलं. आता टमाट्याला कपडे आणण्यासाठी मला परत उद्याच्याला जायचं आहे. शिवाय स्नेहाला दोन लेगिनसुद्धा आणायचे जे तिला पाहिजे होते व्हाईट कलरच्या, ते ती घेऊन येते. आणि आता आल्यानंतर मग पाव होते, सचिननं पाव आणले होते, शेव होतं आणि मग रसा वगैरे बनवला.
तर चला मग जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आणि हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.